आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. संसदेत विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त राज्याची आदरांजली. आणि व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात साडे तेहतीस रुपयांची कपात. नव्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं आज निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. येत्या सात ऑगस्टला निवडणुकीसाठीची अधिसूचना जारी होईल. एकवीस ऑगस्टपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत राहील, तर नऊ सप्टेंबरला मतदान होणार असल्याचं आयोगानं कळवलं आहे. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं आहे. आयोगानं या निवडणुकीसाठी मतदारसंघातल्या सदस्यांची यादी अद्ययावत केली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य उपराष्ट्रपती निवडतात. विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं आहे. लोकसभेत अकरा वाजता कामकाज सुरू झाल्यावर सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. त्याचवेळी विरोधी पक्षांनी बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षण रद्द करावं या मागणीसाठी घोषणा द्यायला सुरुवात केली. गदारोळामुळे सभापतींनी कामकाज आधी दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब केलं. नंतरही गदारोळ चालूच राहिल्यानं दिवसभरासाठी ते स्थगित केलं. राज्यसभेत विरोधकांनी विविध मुद्द्यांवर घोषणाबाजी केली. आपल्याकडे तीस स्थगन प्रस्ताव आले असून ते फेटाळत असल्याचं उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणावर चर्चा घेता येणार नाही असं हरिवंश यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधकांच्या घोषणा चालूच राहिल्यानं कामकाज बारा वाजेपर्यंत स्थगित केलं. त्यानंतरही गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. आता सभागृह येत्या सोमवारी भरेल. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी विरार डहाणू आणि चर्चगेट दरम्यान प्रवास करणाऱ्या उपनगरीय रेल्वे प्रवाशांच्या समस्यांचा मुद्दा काल लोकसभेत मांडला. गर्दीच्या वेळी अधिक रेल्वे गाड्या चालवाव्यात, दैनंदिन गरजेनुसार योग्य वेळापत्रक तयार करावं, डब्यांची संख्या बारावरून पंधरा करावी, रेल्वे स्थानकांच्या दोन्ही बाजूला स्वच्छ स्वच्छतागृहांची सुविधा उभारावी, डिजिटल साईनबोर्ड आणि आसन व्यवस्था करावी अशा विविध मागण्या त्यांनी केल्या. सध्या डहाणूपर्यंत धावणाऱ्या रेल्वे गाडीचा विस्तार उंबरगाव स्थानकापर्यंत वाढवावा अशी मागणीही त्यांनी केली. बँकिंग क्षेत्रात प्रशासकीय सुधारणांसाठी तसंच ठेवीदार आणि गुंतवणूकदारांना अधिकाधिक संरक्षण देण्याच्या उद्देशानं बँकिंग कायदा सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस आजपासून लागू झाला. हा कायदा यावर्षी पंधरा एप्रिलला अधिसूचित करण्यात आला होता. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं युपीआय पेमेंट ॲपच्या वापरासंबंधी जारी केलेले नवे नियम आजपासून अंमलात आले. सर्व्हरवरचा ताण कमी करून ऑनलाईन पेमेंटची कार्यक्षमता वाढण्याच्या उद्देशानं हे नवे नियम लागू केले आहेत. या नव्या नियमांनुसार आता ग्राहकांना अशा ॲपवरून दिवसभरात आपल्या बँक खात्यातली शिल्लक, पन्नास वेळाच तपासता येईल. यावर आणखी मर्यादा घालण्याचा अधिकार युपीआय पेमेंट ॲप्सला असणार आहे. याशिवाय आता ऑटो पेमेंटचे व्यवहार आता सकाळी दहा वाजण्यापूर्वी, दुपारी एक ते पाच आणि रात्री साडेनऊ नंतर केले जाणार आहेत. याशिवाय जर व्यवहारात अडचण आली तर आता त्या व्यवहाराची प्रत्यक्ष स्थिती ग्राहकांना समजून घेता येणार आहे. स्थिती तपासण्यासाठी ग्राहकांना तीन संधी मिळतील. त्यासाठी प्रत्येकी नव्वद सेकंदांचा प्रतीक्षा कालावधी असेल. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. प्रधानमंत्री उद्या उत्तर प्रदेशात वाराणसीच्या दौऱ्यावर असतील. यावेळी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम वितरित केली जाईल. कोल्हापुरी चपलेच्या जीआय टॅगची अधिकृत नोंदणीकृत मालकी लिडकॉम आणि लिडकर या महामंडळाकडे असल्याचं दोन्ही महामंडळांनी स्पष्ट केलं आहे. जूनमध्ये इटलीच्या प्रसिद्ध प्राडा ब्रँडने आयोजित केलेल्या फॅशन शोमध्ये मॉडेलनं घातलेल्या लेदर सँडल्सचं डिझाईन जीआय नोंदणीकृत कोल्हापुरी चपलेसारखं होतं. त्यावर वकिलांच्या एका गटानं प्राडाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. न्यायालयानं ती फेटाळली. फक्त जीआय टॅगच्या नोंदणीकृत धारक म्हणजेच महाराष्ट्र आणि कर्नाटक चर्मोद्योग विकास महामंडळांनाच अशा प्रकारची दिवाणी कारवाई करण्याचा कायदेशीर अधिकार असल्याचं न्यायालयानं सांगितलं. या पार्श्वभूमीवर प्राडा किंवा तत्सम आंतरराष्ट्रीय संस्थांशी कोणत्याही प्रकारचे संवाद, चर्चा किंवा प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार इतर कोणत्याही व्यक्ती अथवा संस्थेला नाही, असं दोन्ही महामंडळांनी स्पष्ट केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकमान्य टिळकांना आदरांजली वाहिली आहे. लोकमान्यांनी केलेल्या जनजागृतीच्या कार्याचा गौरव त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही लोकमान्य टिळकांना आदरांजली वाहिली आहे. टिळक पुण्यतिथीनिमित्त आज रत्नागिरीत टिळक आळी इथं त्यांच्या जन्मस्थळी त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. लोकमान्यांच्या जन्मघरात त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित छायाचित्र प्रदर्शन आणि वस्तू असून मान्यवरांनी त्याची पाहणी केली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज लोकमान्य टिळक ट्रस्टचा राष्ट्रीय पुरस्कार पुण्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिला जात आहे. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि इतर मान्यवर उपस्थित आहेत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अण्णाभाऊ साठे यांनी दाखवलेल्या वंचितांच्या विकासाच्या मार्गावर राज्य शासन चालेल असं ते यावेळी म्हणाले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मंत्रालयात कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केलं. व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात साडे तेहतीस रुपयांची घसरण झाल्याची घोषणा तेल विपणन कंपन्यांनी आज केली. त्यानुसार नवी दिल्लीत एकोणीस किलो वजनाच्या सिलेंडरची किंमत एक हजार सहाशे एकतीस रुपये पन्नास पैसे असेल. मुंबईत या सिलेंडरची किंमत एक हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये असेल. उपहारगृह आणि तयार खाद्यपदार्थांच्या दुकानांना याचा फायदा होईल. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. रक्षाबंधन, गोकुळाष्टमी तसंच वेलंकनी यात्रेसाठी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेने विशेष गाड्या सोडण्याची घोषणा केली आहे. रक्षाबंधन तसंच गोकुळाष्टमीसाठी येत्या सात ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान विशेष गाड्या चालवल्या जातील. वांद्रे टर्मिनस ते सांगानेर ही गाडी सात आणि चौदा ऑगस्ट रोजी चालवली जाईल. वांद्रे टर्मिनस ते ओखा या दरम्यान चौदा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान विशेष गाडी चालवली जाईल. वेलंकनी यात्रेसाठी सत्तावीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर दरम्यान वांद्रे टर्मिनस ते तामिळनाडूमधल्या वेलंकनीपर्यंत विशेष गाड्या चालवल्या जातील. या सर्व गाड्यांसाठी तिकीट आरक्षण तीन ऑगस्ट रोजी सुरू होईल. प्रवाशांना आयआरसीटीसीच्या अधिकृत संकेतस्थळावर तसंच संगणकीकृत रेल्वे आरक्षण केंद्रांवर तिकिटांचं आरक्षण करता येईल. कोकण रेल्वेवर लांब पल्ल्याच्या सोळा गाड्या रत्नागिरीहून थेट मडगावला थांबतात. त्या गाड्यांना सिंधुदुर्ग स्थानकात थांबे द्यावेत या आणि इतर मागण्यांसाठी कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि सिंधुदुर्ग संघर्ष समितीतर्फे आज सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाच्या आवारात आंदोलन करण्यात आलं. तसंच मडुरा दादर आणि सावंतवाडी सीएसएमटी गाड्या कायम सुरू कराव्यात, रेल्वे स्थानकांवर स्वच्छता, वीज, एटीएम, पीएसआर उपलब्ध करून द्याव्यात या मागण्यांचाही त्यात प्रामुख्याने समावेश होता. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या यंदाच्या उन्हाळी सत्रांतर्गत तिसऱ्या टप्प्यातल्या लेखी परीक्षा उद्यापासून सुरू होत आहेत. अठरा ऑगस्टपर्यंत राज्यातल्या एकूण त्रेपन्न केंद्रांवर ही परीक्षा होईल. आठ हजार चारशेपेक्षा जास्त विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. याआधी उन्हाळी सत्रांतर्गतच्या दुसऱ्या टप्प्यासाठी झालेल्या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं काम सुरू असल्याचं विद्यापीठानं कळवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. संसदेत विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त राज्याची आदरांजली. आणि व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात साडे तेहतीस रुपयांची कपात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.